भावांनो, तुम्ही कोण आहात हे विसरलात की काय? अरे तुम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहात. अरे तुम्ही मराठ्यांची लेकरं आहात. मनोज दादा जरांगे पाटलांचे तुम्ही शिलेदार आहात. इथं तुमचा मोठा भाऊ मनोज दादा आमरण उपोषणाला बसलाय. तो तुमच्या न्याय्य हक्कासाठी एका पायावर जीव द्यायला तयार आहे आणि त्याच्या त्यागाला तुम्ही कलंक लावणार आहात का? त्यांचे विचार तुम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याच्या ऐवजी तुम्ही काय करताय? तुम्ही किती मोठ्या जबाबदारीनं वागायला हवं. तुम्हाला थिल्लरपणा करण्याचा अजिबात अधिकार नाहीये. आणि तुम्ही तुम्ही त्या मनोज दादा जरांगे पाटलांचे तुम्ही शिलेदार आहात म्हणून तर तुम्हाला अजिबातच तो अधिकार नाहीये. कुत्रा चावला म्हणून कोणताही माणूस त्याच्या पाठीमागे धावत जाऊन त्याला चावत नाही. मला त्या कुत्र्यावर सूडच उगवायचा आहे म्हणून मी त्या कुत्र्याला जाऊन धावत चावलो असं होत नाही. माणूस कोणताही करू शकत नाही. मग तुम्ही तर मराठ्यांची लेकरं आहात. देवेंद्र फडणवीसांनी दोन चार कुत्री जी पाळली आहेत ती ग-, त्या सदावर्ते सारखी, त्या गुणरत्न सदावर्ते सारखी ती कुत्री चावली म्हणून तुम्ही त्याला चावायला धावणार आहात का रे बाबांनो? काही गरज नाही, त्यांना चावण्याची अजिबात गरज नाही, कारण ती त्यांची संस्कृती आहे. पण मराठ्यांची संस्कृती तुम्हाला दाखवायची आहे, समाजाची आपल्या काय इतिहास आहे तो दाखवायचा आहे. तुमच्यावर ही विचारांची नागडी झालेली लोक आहेत, विचार वैचारिकदृष्ट्या नागडी आहेत, पण आपण परिस्थितीने उघडं केलंय आपल्याला. याचा अर्थ आपण त्या नागड्यांना नागड्यांना चिडवण्यासाठी किंवा त्यांना चिडवून त्यांना त्यांची टिंगलटवाळी करण्यासाठी आपण नागडं होण्याची गरज नाही. आपण वैचारिकदृष्ट्या संपन्न आहोत. आपण आपल्या पूर्वजांचा इतिहास, विचारांचं भांडार, गुणांचं आपल्याकडं आहे. म्हणजे आपण परिस्थितीने जरी उघडे पडलेलो असलो तरी विचारानं नागडे नाही आहोत हे विसरून आपल्याला चालणार नाही रे भावंडांनो. काय करताय तुम्ही? अरे तुम्ही तिथे मनोज दादा जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसल्यानंतर तुमचं अंतःकरण, तुमच्या भावना काय व्यक्त व्हायला हव्यात? तुम्ही उघडे अर्ध नागडे होताय, उघडे होताय, कोणत्या तरी डबक्यात जाऊन आंघोळ करताय आणि ते जगाला चित्र दाखवताय. अरे तुम्ही एखाद्या बसवर चढताय आणि तुमची पैलवानकी ती ती दाखवताय. अरे तुम्ही एस टी वर चढताय, तुम्ही एखाद्या गेटला अगदी माकडाप्रमाणे त्याचे गेट तोडण्याचा प्रयत्न करताय.
अरे तुम्ही तुम्ही काय करताय काय? तुम्ही गटाराचं पाणी, रस्त्यावर आलेलं पाणी आहे का, पावसाचं पाणी आहे, चिखल आहे, त्यामध्ये तुम्ही ढोल ताशाच्या गजरामध्ये गाणे लावून नाचताय. हा थिल्लरपणा, हा बिभत्सपणा हा आपल्या जरांगे पाटलांबद्दल किंवा आपल्या मराठा संस्कृतीबद्दल हे खरोखर चांगलं दाखवण्याचा तुमचा प्रयत्न. म्हणजे एखादा व्यक्ती जर तुमच्यासाठी आमरण उपोषणाला दोन दिवसापासून त्यांना अन्न घेतलं नाही, त्याच्या समोर तुम्ही नाचणार आहात. अरे तुम्हाला खरोखर जर खरोखर जर तुमची संस्कृती दाखवायची आहे, मराठे कसे आहेत ते दाखवायचं आहे, गोंधळ घाला. अरे गोंधळ घाला, गोंधळी बोलवा, गोंधळ घाला, कीर्तन करा, भजन करा, गवळणी म्हणा, अरे तुम्ही आराध्याची गाणे म्हणा. तुम्हाला तुमचं खरं तुमची परिस्थिती त्या मुंबईकरांना समजावून सांगा. तुम्ही मुंबईकरांना त्रास देण्याकरता गेलेला नाही आहात. म्हणजे अगदी आपण कुणी बाहेरून कुठून आगंतुक आलेले प्राणी नाही आहोत. आपण आपले विचार त्या लोकांना सांगा. कुठेही रस्ता अडवू नका, कुठेही रस्त्याच्या कडेला कुठे दादागिरी करत बसू नका. कोणी जर तुम्हाला सांगितलं तर तो मला का सांगतोय असं म्हणू नका, कारण तुम्ही आपल्या दादांच्या पाठीमागे गेला आहात आणि दादा आपल्यासाठी, समाजासाठी अगदी जीवाचं रान करून आपल्याला आपले हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अगदी जबाबदारीचं, अगदी संयमाचं दर्शन घडवायला हवं. कारण आपण मराठ्यांची लेकरं आहोत. आपल्याला थिल्लरपणा, आपल्याला बिभत्सपणा, आपल्याला कुठेतरी गुंडासारखी प्रवृत्ती किंवा आपल्याला कुठेतरी आपल्याला असा नालायकपणा करून चालणार नाही रे भावंडांनो. आणि आपल्याला काय करावं लागणार आहे, आपले मनोज दादा जरांगे पाटील जसं सांगतील अगदी तसं वागावं लागणार आहे. आपल्यातही दहा पाच अशी घुसतील डोक्याला. आता काल परवा एक बातमी आली नाही का की डोक्याला पट्टी बांधली आणि तो घुसला. अरे अशी लोक घुसतील, तुम्हाला दोन चार कुत्री येऊन चावतील, तुम्हाला हातामध्ये दगड घ्यायला भाग पाडतील. आणि हीच तर गोष्ट यांना पाहिजे आहे, कारण यांनी पाळलेली कुत्री आपल्याला चावली म्हणून आपण त्यांच्या मागे चावायचं नाही. आपण आपल्या समाजाची इभ्रत, आबरू बेआबरू करू नका. आपल्या समाजाच्या मानाखाली जात्याला असं करू नका. जगाला कळू द्या काय चित्र जावं जगासमोर. अरे आम्हाला आमचे हक्क या लोकांनी हिरावून घेतलेत हे चित्र जावं. आम्हाला या या सरकारनं आम्हाला फसवलंय हे चित्र जगासमोर जावं. अरे आम्हाला या सरकारनं आजपर्यंत आमच्या शेतीला मालाला भाव दिला नाही, आम्हाला आत्महत्या करतायत आमची लोक, हे तिथं जावं. कारण सर्वात जास्त महाराष्ट्रात आत्महत्या ह्या मराठ्यांच्या आहेत.
कारण ते कुणबी आहेत. आणि ही गोष्ट कुठेतरी त्या वेदना व्यथा व्यक्त करायच्या असतील तर आपल्याला नाचून धांगडधिंगा घालून बजाव म्हणून नाही ना जमायचं. आपल्याला आपल्या मराठा संस्कृतीचं, आपल्या सभ्यतेचं, आपण एवढे मोठे मोर्चे काढले, मूक मोर्चे काढले, जगासमोर आदर्श घालून घेतला दिलाय आणि तोच आदर्श किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. मनोज दादा जरांगे पाटलांचं नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि मग त्या नेतृत्वाला, त्या त्यागाला, त्या विचाराला कुठेतरी कलंक लावण्याचा प्रयत्न किंवा नालायकपणा आपण नक्की करणार नाही आहोत. मित्रांनो, माझं जर बोलणं खरंच नसेल आवडलं, नाही आवडू द्या, पण तुम्ही थिल्लरपणा आणि नालायकपणा अजिबात करू नका, कारण हीच तर ती गोष्ट या पाळलेल्या कुत्र्यांना पाहिजे आहे, म्हणून ते तुम्हाला चावतायत, तुमच्यावर भुंकतायत. म्हणून तुम्ही त्यांना चावण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना दगडही हाणू नका किंवा काठी घेऊन त्यांना मारण्याचा प्रयत्न करू नका. आपण केवळ आणि केवळ मनोज दादा जरांगे पाटलांचा शब्द पाळा आणि ज्यासाठी आपण गेलोय, जे हक्कासाठी आपण गेलोय ते विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.